अमरावती घरात कोणी नसल्याची संधी साधून चोरट्यांनी मुद्देमाल केला लंपास. सिटी कोतवाली पोलिसांनी तिन्ही चोरट्यांना पकडलं. मांगीलाल प्लॉट येथे राहणाऱ्या बहात्तर वर्षीय कुंदा जयकिसन कासट या वृद्ध महिला दहा जुलै रोजी मुलीकडे भेटण्यासाठी पुण्याला गेल्या होत्या. अठ्ठावीस जुलै रोजी त्यांच्या शेजारील माया डेहनकर यांनी फोन करून घरात चोरी झाल्याची माहिती दिली. कासट तीन ऑगस्ट रोजी अमरावतीला परत आल्या असता त्यांनी पाहिले की घरातील सर्व सामान अस्ताव्यस्त झाले होते. तपासात दोन सोन्याचे कंगन साठ ग्रॅम किंमत दोन लाख रुपये, सोन्याची अंगठी तीन ग्रॅम बारा हजार रुपये, गुल्लकातील तीन हजार रुपये रोकड, सोनी कंपनीची L E D T V सात हजार रुपये, सी सी टी व्हीचा डी व्ही आर दोन हजार रुपये, बेडरूममधील टी व्ही पाच हजार, दोन मोबाईल फोन पंधराशे, पितळची भांडी तसेच अन्य साहित्य असा एकूण दोन लाख सदोतीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीला गेला होता. सिटी कोतवाली पोलिसांनी गुन्हा क्रमांक दोनशे सत्तर ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार भारतीय न्यायसंहिता अंतर्गत तपास सुरू केला. तपासात मंथन विनोद वाकोडे वय एकवीस आदिवासी नगर, ऋतिक उर्फ मेहरा अशोक चव्हाण वय एकोणतीस सिद्धूनगर आणि आकाश उर्फ कोब्रा विनोद कंगाले वय अठ्ठावीस आदिवासी नगर यांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीतील तिघांनी चोरीची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून विवो मोबाईल एक हजार, सी सी टी व्हीचा डी व्ही आर दोन हजार, जुन्या बांगड्या जुन्या सोन्याच्या बांगड्याचे तीन तुकडे एक लाख, दोन L E D T V बारा हजार असा एकूण एक लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, उपायुक्त श्याम घुगे, सहाय्यक पोलीस आयुक्त जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाके, पोलीस निरीक्षक रामदास पालवे, उपनिरीक्षक Tushar Gawande, police head constable Ghanshyam Yadav, Deepak Shrivas, Namdar police constable Pradeep Rathod, police constable Mangesh Dighekar, police constable Athar Ali Veg आणि चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गोंडाने यांनी केली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.